जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या उमर्दे गावातला लांगड ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त हजारो नागरिकांच्या साक्षीने 'येळकोट येळकोट जय मल्हार' च्या जयघोषाने दरवर्षी अक्षय तृतीयाला लांगड ओढण्याचा कार्यक्रम होत असतो. सुरुवातीला तगतराव, नंतर बारा गाड्यांची रचना केली जाते. यावेळी मोठ्या उत्साहात बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी नंदुरबारसह परिसरातील गावांतील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, उमर्दे खुर्द येथील ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांची यात्रा. या यात्रेला सुरुवातीला सुवासिनी आपल्या संपूर्ण रस्त्यावर स- सडा घालतात व सायंकाळी बारा गाड्याची लांगड ओढली जाते. बारा गाड्यांच्या अगोदर बारा गाड्यांच्या अगोदर रथ असतो आणि त्या रथाची यात्रा सायंकाळी साडेसहा वाजता संपन्न होते. उमर्दे खुर्द येथील खंडेराव महाराज मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांची पाचवी पिढी हे कार्य करीत आहे. खंडेराव महाराज हे जे दैवत आहे हे ग्रामदैवत आहे आणि नवसाला पावणारे दैवत आहे. त्यामुळे या यात्रेसाठी पंचक्रोशीतील लांबून लांबून नागरिक आनंदाला पारावार राहत नाही आणि उपस्थिती लावतात. हा खंडेराव नवसाला पावणारा असल्यामुळे बरीचशी गर्दी भाविक आपले नवस खंडेरावासमोर उपस्थित करतात आणि ते नवस फेडण्यासाठी येत असतात. आता ह्या वर्षी जितेंद्र सुदाम मराठे हे जे भगत होते यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांचे लहान बंधू महेंद्र सुदाम मराठे यांनी बारा गाड्यावर रथ ओढण्याचा कार्यक्रम केलेला आहे व यात्रा अतिशय आनंदात संपन्न झाली.